क्रमांक एक चा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक एक चा निकाल. तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी मोर्या प्रसन्न कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील आणि अभि तावरे पाटील मोरगाव या गाडीचा एक नंबराला विजय. बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. गेल्या मैदानाचा, गेल्या पर्वाचा एक नंबरचा मानकरी पळाला कुमारी सई वेग भाऊ मोडक वडकीकरांचा बैजा आणि त्याचोडीला नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ, सचिन शेठ घरत, अर्णव शेठ साळुंके यांचा हिंद केसरी bakasur. सुंदर गाडी आणली बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी आणि गाडी सेमीसाठी पात्र.
मंडळाच्या तरडोली मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी bakasur पळाला गटाला आणि त्याच्यासोबत पळाला बैजा. मंडळी, बैजा आणि सप्तहिंद केसरी bakasur गट क्रमांक एकमध्ये पळाले आणि चांगलाच जबरदस्त वेगाने आणि तुफान वेगाने पळाले आणि आजच्या तरडोली मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्ये पळून सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. तर नक्कीच आजच्या तरडोली मैदानामध्ये आपल्याला आपल्या लाडक्या सप्तहिंद केसरी बकासूरचा आणि बैजाचा शंभर टक्के एक नंबर फिक्स आहे. तर व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. आजच्या तरडोली मैदानासाठी बकासूरला आणि बैजाला खूप साऱ्या शुभेच्छा.